ताराराणी ब्रिगेड राष्ट्रीय अध्यक्षा वंदनाताई मोरे यांच्या उपस्थितीत युवती सेना शहर अध्यक्षा काव्या खोपकर यांचा वाढदिवस साजरा. खोपोली शहरातील शिवसेना पक्षाच्या युवती सेना महिला शहर अध्यक्षा काव्या खोपकर यांचा वाढदिवस दिनांक डिसेंबर 19 रोजी आनंदात साजरा करण्यात आला. कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शहर अध्यक्षा काव्या खोपकर यांना सोशल मीडियावरून व प्रत्यक्ष भेटून वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. तसेच शहर अध्यक्षा काव्या खोपकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी ताराराणी ब्रिगेडच्या राष्ट्रीय अध्यक्षा वंदनाताई मोरे यांनी सुद्धा हजेरी लावून त्यांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी शहर कार्याध्यक्ष अनिल हिंडे, केतन खोपकर, राष्ट्रीय उपाध्यक्षा कविता खोपकर, दीप्ती विचारे, जयश्री मेंढे, अनिता वायकर, मिनल सावंत, मनीषा घाडगे, अंकिता गायकवाड, छाया महाडिक, शीतल गुरव, अजिंक्य विचारे, मनीषा विचारे, उमेश विचारे, नावेद खान यांसह अन्य मान्यवर उपस्थित होते.
खोपोली शहर अध्यक्षा, शिवसेनेच्या ज्या युवती अध्यक्षा आहेत काव्या खोपकर, यांचा आज वाढदिवस, जन्मदिवस अतिशय उत्साहात आणि वैविध्यपूर्ण अशा वातावरणामध्ये साजरा होत आहे. आज या ठिकाणी सगळ्या ह्या महिला पदाधिकारी, विविध कार्यक्षेत्रात काम करणाऱ्या उपस्थित आहेत. काव्या खोपकर या आज आमच्या ताराराणी ब्रिगेडच्या राष्ट्रीय उपाध्यक्षा कविता खोपकर यांच्या चळवळीमध्ये आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेल्या आहेत आणि त्यामुळेच आपण पाहत आहे की एक उच्च विद्या विभूषित असताना बेरोजगारीवर मात करण्यासाठी आणि महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम कसं असावं याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजेच काव्या खोपकर. आज ह्या स्वतःचे अनेक त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहून महिलांना सुद्धा एक चांगले धडे दिलेले आहेत स्वयंरोजगाराचे. अशा पद्धतीने काव्या खोपकर आज शिवसेनेच्या माध्यमातून सर्व महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी त्यांनी हे जो काही वसा हाती घेतलेला आहे आणि त्यामध्ये ह्या सगळ्या त्यांच्या ह्या भगिनी सहभागी आहेत. आज आमच्या ताराराणी ब्रिगेड संघटनेच्या वतीने काव्या खोपकर यांच्या भविष्यातील उज्ज्वल होण्यासाठी आणि त्यांच्या भविष्यकाळासाठी त्यांना चांगलं दीर्घायु लाभो, आई तुळजाभवानी, मासाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज आपल्या उदंड आयुष्य देवो ही शुभेच्छा. धन्यवाद.